गुजरात मार्गावर वेगवेगळ्या अपघातात पोलीस कर्मचारीसह तीन ठार तर एक जखमी. दिंडोरी गुजरात राज्याला जोडणाऱ्या नाशिकपेठ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठशे अठ्ठेचाळीस वर आज सकाळी दोन भीषण अपघात घडून तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. जखमी व्यक्तीस नाशिक ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. एक अपघातात गंगापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिंडोरी तालुक्यातील जांबुटके येथील पोलीस कॉन्स्टेबल रणजित मुरलीधर अपसुंदे वय एकोणचाळीस, सध्या कार्यरत गंगापूर पोलीस स्टेशन, हे दिवाळीनिमित्त आपल्या गावी आले होते. सकाळी त्यांची Honda city car M S शून्य एक बी यू अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशीने नाशिकला ड्युटीवर जात असताना पेठ रोडवर रासेगाव शिवारात समोरून येणाऱ्या आयशर ट्रक जी जे पंच्याहत्तर एटी पन्नास एकतीस याच्याशी अपघात होत आयशरची कारच्या चालकाने दरवाजाजवळ धडक बसली. या अपघातात अपसुंदे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यावर जांबुटके येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. ऐन दिवाळी सणात या अपघातात अपसुंदे यांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. तर दुसऱ्या अपघातात सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास उमराचा माथा तो टोल नाक्याजवळ गुजरातकडून भरधाव येणाऱ्या महिंद्रा पिकअप एम एच सतरा सी व्ही बत्तीस त्र्याहत्तरने नाशिककडून येणाऱ्या आयशर ट्रक एम एच एक शून्य डी अडतीस त्रेसष्टला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात श्यामसुंदर रामदेव बेलदर वय पंचेचाळीस, राहणार ससून डॉक मुंबई, प्रसाद धोंडीभाऊ वाघुले वय बावीस, राहणार माटुली खंदर माडवाडी, जिल्हा अहमदनगर हे दोघेही जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच उमराडे बुद्रुक आउटपोस्टचे उपनिरीक्षक के डी काडे यांनी घटनास्थळी धाव घेत आयशर ट्रक चालकास ताब्यात घेतले. तसेच आंबेगाव बीटचे कॉन्स्टेबल संजय गायकवाड, राऊत गायकवाड साबळे यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला. दोन्ही अपघातात पिकअप होंडा सिटी कारचा अक्षरशः चक्काचूर झालाय. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक सुखदेव खुर्दड.